नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहेत. ही आपणासाठी ब्रेकिंग न्यूज अत्यंत दिलासादायक असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला, जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य प्रमुख बातमीकडे वळूया. आजची मित्रांनो बातमी आहे 19 सप्टेंबर ची खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, निवृत्ती वेतन बाबत GR शासनाने केला निर्गमित. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठ्या बातमीच्या संदर्भात शासनाकडून शासन निर्णय निर्गमित. मोठी बातमी आहे, कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट, शासनाकडून विशेष शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया या आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज, निवृत्ती वेतन बाबत दोन स्वतंत्र GR निर्गमित. नियमित सेवेनंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय असणार. निवृत्ती वेतनाबाबत शासनाने दोन स्वतंत्र GR निर्गमित केले असून GR वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार निर्गमित करण्यात आले आहे आणि ते आपण स्पष्टीकरणासाठी घेतले आहे. तीन लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वती प्रगती योजना व निवृत्ती वेतन संदर्भात दिनांक 16/9/2025 रोजी दोन स्वतंत्र शासन निर्णय शासनाने निर्गमित केले आहेत. कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत उपयुक्त असल्यामुळे आपण त्याचे स्पष्टीकरण करत आहोत. तीन लाभापैकी दोन लाभापैकी पहिला लाभ, तीन लाभाच्या सुधारित योजना अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना लागू करण्यात आली असून त्या संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. वित्त विभागाच्या दिनांक 2/3/2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार शासनाने 10, 20 आणि 30 वर्षाची नियमित सेवा नंतर कर्मचाऱ्याला मिळणार तीन लाभाच्या सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना दिनांक 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात येणार आहे. सदरील निर्णयातील तरतुदी पात्र कर्मचाऱ्यांना या तीन लाभाच्या योजना म्हणजे 10 वर्ष, 20 वर्ष व 30 वर्ष नियमित सेवा नंतर पहिला हप्ता, दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता अनुज्ञेय आहे. करिता राज्यातील विधी व न्याय विभागाच्या अंतर्गत धर्मदाय संघटनेच्या आस्थापनेवरील सहाय्यक धर्मदाय संघटनेच्या आस्थापनेवरील कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना 3 लाभाच्या सुधारित अशाश्वत प्रगती योजना लागू करण्यात मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर शासनाने आणखी एक शासन निर्णय निर्गमित केला आहे. त्या शासन निर्णयाची माहिती पाहू आणि तो शासन निर्णय निवृत्ती वेतन या संदर्भातला आहे. त्या संदर्भात पुढील प्रमाणे माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्यांची पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित करण्यात आली आहे व त्यांना 1 नोव्हेंबर 2005 नंतर म्हणजेच 1/11/2005 नंतर नियुक्ती दिली गेली असेल आणि दिली गेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या निर्णयाच्या अधीन राहून जुनी निवृत्ती योजना लागू करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत निर्णय घेण्यात आला आहे आणि जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. अशांच्या यादी सदर यादीमध्ये शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.